श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुर या दैत्यानं ब्रह्मदेवाची आराधना करून त्यास संतुष्ट करून घेतले. मध्यंतरी इतर देवांनी त्यांच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप केला, परंतु व्यर्थ गेला. इतक्यात ब्रह्मदेव वर देण्यासाठी तयार झाले, तेव्हा त्रिपुरानं मला अमरत्व प्राप्त व्हावं असा वर मागितला. वर मिळाल्यामुळं त्यानं सर्व देवांस सतावून सोडलं. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही. शेवटी भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरासुराचा वध करून देवांचं गेलेलं वैभव परत मिळवून दिलं. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवांस आनंदी आनंद झाला व त्यांनी भगवान शंकरांचे आभार स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. म्हणून याला देवदीपावली असेही म्हणतात. देवांप्रमाणे आपल्यालाही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनात आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून हा दिवस दरवर्षी भगवान शंकरांच्या मंदिरात 750 वाती जाळून दिवे लावून साजरा करतात. या वाती म्हणजेच त्रिपुराच्या वाती होय. तसेच या दिवशी भगवान शिवाला अभिषेक घालून या वाती जळल्यावर राख म्हणजेच भस्म काहीजण सांबाच्या म्हणजे शिवाच्या पिंडीला लावतात, कारण शिवाला भस्म प्रिय आहे. त्रिपुराच्या या वाती लावणे हे त्रिपुरासुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्याचं भस्म शिवाला अशा स्वरूपानं लावण्याची ही पद्धत आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.